हॉटेल जनता, मसाला मिरची पावडर, मिरची पावडर. मैत्रिणींना ही पोस्टातलं, ही एक ताईसाहेबांचं दोन किलो लाडू, ह्या ताईसाहेबांचं एक किलो लाडू आणि एक किलो मसाला. येईच भाऊ, ह्या दादांचा एक किलो मसाला आणि ह्या ताईसाहेबांचं दोन किलो लाडू. कुरिअरनी टाकलं होतं ताईसाहेब, पण जात नाही म्हणून पोस्टाने दिलं. सात किलो पार्सल पोस्टाचं, ती कुरिअरचं आता पॅकिंग करायचं चाललंय. अजून भिगवणच्या ताईसाहेबांचा मसाला. जय मल्हार हॉटेलवाल्या. अयो काय म्हणतोय भाव, हे असं सकाळचं माझ चाललेलं असतं. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ माझ्या मैत्रिणींनो. तर इथं आमचं शेंगदाण्याचं लाडूचं नाणींना मी बारीक करून दिलं. नाणींनी सकाळ सकाळ ही पाच किलो शेंगदाणं भाजलं. ही तीन किलो इथं आणि इथं दोन किलो लाडूचं. हे फक्त हे फक्त शेंगदाण्याचे लाडू इथं, शेंगदाणे आणि गुळाचे, ज्या ज्या ताईसाहेबांना लागतात त्यांना. तुम्ही म्हणता ना का हाताला हे बारीक करून दिले नाणींना मी आता सगळं, त्याच्यामुळे हाताला लागलंय माझ्या. आणि हे मिश्रण असतं मैत्रिणींना. आता बांधायचं चाललंय, नाणे बांधतात. इथं नाण्यांनी परत खाली पावडर केली अजून, इकडं बघू शकता. ही
त्याला बी काजू बदाम.
इकडं ही सौद्याचं सामान. आता ही धन आणि तळायचं जे सामान आहे ना ते सगळं भाजून ठेवलंय. आता ह्यातमध्ये हे जसं सगळं सामान काढलंय ना मैत्रिणींनो तसंच काढायचं आणि आज हे दोन्ही पण कुटायचं. आता ही तीस किलोचं आणि ही तीस किलोचं.
नाही आयली असतं तर त्यात टाकून ठेवलं असतं.
हां, आणि आहे आता टाकाय पुरता मसाला आहे. आज आहे शनिवार, तोपर्यंत होतोय. उद्याच्याला आज आता बारामतीत द्यायचं आहे अजून जनता हॉटेलवाल्यांना. आणि इकडं किती वाजलं ते त्या सव्वा दहा. येस, चकाचक ऊन पडलंय आज. आणि आमची रुबी ना पाणी प्यायला कुठे गेली माहिती आहे का? पाण्याच्या टाकीवरती. कशी पाणी पिती तुम्हाला दाखवते. दाजी चाललं. मिरची आता लागली कडक व्हायला. ह्या कागदावरती मिरची लगेच कडक होती. ह्यांच्यापाशी सगळी पार्सल दिली बारामतीतली, एम I D सीतली. कोणाला फोन करायचा आहे?
मम्मी तुला.
चाललं दाजी घेऊन.
सर्व्हिसिंग करायची गाडी. मसाला नेते आता, पैसे दे.
हा काय म्हणला?
मसाला नेतोय ट्रान्सपोर्टचं.
हा
पैसे दे ना पाच हजार.
देते की दिवाळीला, दिवाळीला दिवाळीला आता नाही.
भाडं भाडं नाही,
आपल्याला फिरायला जायला लागेल ना दिवाळीत.
उधारी उधारी कुठं जाता?
दिवाळीला फिरायला जायच्या आधी घर सर्व्हिसिंग करून मग जाऊ. चलताय क्या? तुम्ही येणार आहे का दिवाळीला फिरायला?
नाही नाही, मी नाही जाणार.
बरं ऐका ना, उद्या पाच वाजता आळसुंद्याला जायचंय, तुम्ही येणार आहे का? नाही ना? उद्या रविवार आहे, म्हणजे येणार आहे का नक्की सांगा, तशी जागा ठेवूया.
नाही.
हा दाजींची अहो येणार आहे का?
कुणाचं काय अडचण येत?
चला, पोस्टातलं पार्सल गेलं आता सगळं. रुब्या तिला पाणी ठेवू कशात तरी.
रुबीने पाच माझं खाल्लं. नाही बाबा.
तर ह्या दोघांना शनिवारची सुट्टी, त्यामुळे अशी कुत्री मारते ती हिरबळ.
मम्मी, येत नाही मासं टाकलं.
आणि ही कुठं बसली बघा.
महिना मास.
तिला ऐक ना, तिने चॉकलेट खाल्ली, तिला पाणी प्यायचंय, पाणी दे.
अरे पाणी पिलं की.
आणि आज मैत्रिणींना चकाचक ऊन पडलं एकदम खडक मध्ये कडक. आमच्या इथलं तुम्हाला थोडंसं लोकेशन दाखवते माझ्या जय साहेबांना,
आयफोन थर्टीन ले लिया है अपने भाई ने.
ज्यांना ज्यांना बघायचंय त्यांना. फक्त असं पाच दिवस ऊन पडायला पाहिजे, फक्त पाच. तुम्हाला ना डिस्काउंटच देणार मी मसाल्यावरती. आणि बघा देते का नाही, फक्त पाच दिवस ऊन पडलं पाहिजे मग डिस्काउंट. आव काय ती कुरिअरची तर अजून पॅकिंग करायची आहेत की दीदी पैसे देते की, तिचा परा अडीचला पेपर आहे, अजून ॲड्रेस लिहायच्यात.
होय का?
पोस्ट गेलं आता कुरिअर.
हा हा.
आता एक किलो खोबऱ्याचा खिस लागायचा आहे बरं, नंतर करू करू नंतर ही तुम्हाला भाजायला घ्या.
होय का? नाही घेते भाजायला. तुला लागायचंय का खोबऱ्याचा किस अजून?
मैत्रिणींनो, ही ड्रायफ्रूटचं लाडू करतो का नाही त्यासाठी वापरलेला हा खिस.
बघ की खाली बघ ना, खाली बघ ना, त्यात हाय का नाही. ती दोन किलो आणि ती दोन किलो.
काय घेतलं का?
हा.
आता ही परत एकदा बारीक करावं लागणार, मग घ्यावं लागणार. बारीक करा आधी मग भाजा.
होय का?
हां म्हणजे चांगलं भाजता येतं.
मी म्हणलं आता ती खोबरं लगेच बारीक होतं ना ते टाकल्यावर.
भाजता येतं का पण ही व्यवस्थित मिक्स करून मग भाजा.
हो.
ओके, आता चला, आता कांडोता त्याचं बघायचं. कांडोता त्याला काय दोन दिवस झालं चालू केला नाही, त्याला ऑइल करते आणि चालू करते, पण अजून मला थोडंसं काम आहे ते झाल्यावरती.
सगळं सगळं गायब केलं तू.
काय
तीन रुपयाच्या पेनवर आणलं मला तू.
मी नाहीत घेतलं, <laughs> खरंच नाही अगं.
पेन्सिल ठेवत नाही, पानं ठेवत नाही व्हायची, पेन गायब करती.
<laughs>
मला आता पेपरला जायचंय थोड्या वेळाने. मी युनिट टेस्ट झालेली माझी. किती तारखेला संपली माझी युनिट टेस्ट? तीस तारखेला संपली. आज तारीख आहे चार. तिने तीन दिवसात सहा पेन गायब केलं.
मग पत्ता तुला येत नाही ना, नाही गावला की मग दप्तरातलं घेते मी.
ती पेन घेणार, लिहिणार, लिहिणार, तिथंच तो पेन पडणार. परत ते लिहायचं असलं का नाही, ते तो पेन नाही नीट ठेवलेला हुडकणार पडलेला.
हां
ती काय करणार माहितीये का? ती माझी पहिल्यांदा बॅग हुडकणार.
तू एकदम पेन आण, मी तुला पैसे देते दोन डझन. आपल्या घरात सगळीकडे पेन दिसलं पाहिजे मला, जिथं जाईन तिथं. <laughs> मग तर काय प्रॉब्लेम.
पेनने नटवायचे का तुला घर?
तसं नाही ग, मग माझ्या हातात एक काम असतं का?
तू ना बांधून ठेव पेन.
अगं पण ह्याच बघा की काय चाललंय करायचं.
मी असते का बांधून एका जागेवर?
तुझ्या साडीला ना तर गाऊनला ना एक सिस्टीम कर.
पेन असा बांधायचा, ती बँकेत कसं पेन बांधून ठेवतात तसं प्रत्येक गावला एक एक पेन बांधून ठेव.
होय होय, चला आता हे सगळं काम झालंय माझ्या मैत्रिणींना, टोटल सगळं.
म्हणजे कसं खिशातलं काढायचं
आता फक्त प्रतीक्षाला मला कुरिअर पॅक करून द्यायचंय. बाकी एका तासात मी कुरिअर पॅक करते का नाही बघा, पत्तं लिहून.
एका तासात.
हे ब्ले बेडशीट धुवायचंय अजून, इकडं पायपुसणी एक धुवायची अजून, आणि अजून जेवायला भाकरी मला आता उपवासाची करायची, पण बघू आता. तोपर्यंत इथं मिरची कडक होती एकदम, मिरची कडक झाली की तिला कुटायची तरीसाठी. आणि असं एकदम चकाचक ऊन पडलंय, कसं वाटतंय नक्की सांगा. चला, काळ्या काय गाणं म्हणायचं बंद करी नाही. भोसले साहेब आले, त्यांना चहा केला ह्यांचं मित्र, त्यांनी दोन दोन किलोची ऑर्डर टाकली लाडूची. आल्यावर चहा केला आणि लाडू खाया दिला. ड्रायफ्रूटचं लाडू दोन किलो, काजू बदामाचा लाडू दोन किलो. काय रे हो बाळ माझं लय शहाणं या बाळाने माझ्या, बघा कसं किचन वाटा ही सगळा पुसला.
काय सकाळचं पुसून नंतर भाकरी करून आली.
नाही नाही मी पुसला होता की सकाळी एकदा, मग परत तो एकदा पुसला. लय शहाण्यासारखी माझी बाय आहे, इतकी सोन आहे ना माझं.
पण भाकरी
दीदी माझ्या बाळाने भांडी बी घासली, तवाच ठेवला फक्त.
भांडी घासली तेवढी.
हम्म घासते की नाही आता.
तवा घासाय ठेवायचा.
लय सोन्यासारखी पोरगी यावं नानी. आता मी नानींबरोबर डाळिंब खाणार कालच्या गती एक. रुबी त्याला खाऊ दे, खा.
त्याच्यासाठी चाललंय का?
आज काळ्याला दूध नाही, दुसरा बोकाने पिलं ना, ती मो ती मोठा बोका पिला ना आज दूध,
का ग?
दूध नाही पिलो, भाकरी दूध.
भाकरीवर दुसऱ्या बोक्याने खाल्लं.
होय का?
हम्म
असू दे, आठ दिवसात नाही एकदा तरी ह्या बोका घरी असतो.
ऐकच बरं का थोडं मग नाही.
आता ह्याने जर कॅट फूड खाल्लं ना आज, तर हा उद्याच्याला ना भाकरी खाणारच नाही. काळ्या काळ्या खा. रुबी दादा खातो, हो दादा खातो कॅट फूड. तुझं खातो दादा कॅट फूड.
ते टाकीत जाती वाकून मास खायला,
<laughs> बसली ही माझी दोन बा ही माझी दोन बाळ आहेत सोन्यासारखी.
दोन घास खात की बसत.
हाडू
काय इकडं
हाडू कशाला आले
ए जा तुझी चडी घाल जा.
म्हणजे सर तसंच आहेत काय?
हाय की अंडरवेट,
अ सर
अंडरवेट घाला की.
गणाने दोनदा दोन वीरपळ सायकलीला हाल करत होता त्या दिवशी आमचा गणा. काय गाणं?
दावा बरं. हा, ते गडू दादा नाचत होत.
हो हो,
दाखवा बरं, दाखवा.
हम्म
एकदा दाखवा.
बऱ्याचशा ताईसाहेब मला म्हणतात, अक्का गं मोरांचा आवाज येतो माझ्या व्हिडिओमध्ये कधी कधी, तर मोर दाखव. तर आत्ता चरायला आलाय तो. सकाळचा असतात उठल्यावरती. आणि त्याला पिसारं पण भरपूर आहेत, बघू शकता. आपल्या घरात जे पिसारं आहेत ना ते पण मोरांचंच आहेत, इथले आमच्या इथले. आणि ह्याचा तर खूप मोठा पिसार आहे, किती सुंदर दिसतोय बघा. ह्याचं मैत्रिणींनो ह्याला फक्त आहे ना ह्याचं धन भराय हे राहिलं या तळायचं सामान आहे ना ते ह्यात टाकायचं राहिलंय. आता ही कसुरी मेथी आहे जी माझ्या मसाल्याला लागते ना ती ती जरा वाळाय टाकली आहे. आज जरा ऊन पडलंय ना कडक त्याच्यामुळं. आणि इथं मिरच्या, ह्या मिरच्या पण कडक वाळल्या मैत्रिणींनो, हो का.
चांगली वाळली मिरची, चांगलं चमकतंय. आता उद्या बघू, ऊन पडलं तर सांडगं करायच्यात उद्या. ही खसखस असते जी मसाल्याला वापरतो ना आम्ही ती. हे तिळ असतं गावरान हो का, ती खसखस.